प्रिय मित्रांनो, आज मंगळवार आणि 3 डिसेंबर आणि आपल्या सर्वांना ठाऊक आहे की आज संत फ्रान्सिस झेवियर ह्याचा सण आहे आणि त्या निमित्ताने ख्रिस्त सभेने आपल्याला जी वाचनं दिलेली आहेत ती पाचारणासंदर्भात आहेत आणि प्रत्येक माणसाला पाचारण मिळते देवाची सुवार्ता सांगण्यासाठी. विशेषतः आपण पाहतो, आपल्या ख्रिस्त सभेमध्ये केवळ फादर्स आणि सिस्टर्स ह्यांना पाचारण मिळते आणि ते जाऊन सुवार्ता देण्याचं काम निरनिराळ्या माध्यमातून करत असतात. परंतु आज आपण पाहतो की आज अनेक प्रापंचिक लोक देखील ह्या मिशनमध्ये उतरत आहेत आणि आपल्या कॅथलिक चर्चपेक्षा प्रॉटेस्टंट चर्चमध्ये आपण अनेक प्रकारे पाहतो की हे प्रापंचिक लोक गावात गावात जाऊन कशी सुवार्ता देतात. जीवनामध्ये अनेक प्रकारची संकट, दुःख आली, त्याला जरी जीवे मारण्याची धमकी दिली तरी देखील ती सुवार्ता देत आहे. आणि म्हणून हे आपल्या सर्वांना आव्हान आहे. पहिल्या वाचनामध्ये आपण पाहतो, परमेश्वर यिर्मया संदेष्ट्याकडे जातो आणि त्याला सांगतो की तू आईच्या उदरात असताना मी तुला निवडलेला आहे आणि राष्ट्रांचा संदेष्टा म्हणून तुला मी पाठवलेला आहे आणि म्हणून तू जा आणि सर्व लोकांना सुवार्ता दे की परमेश्वर त्याच्या जवळ येण्यासाठी, त्याने दिलेल्या 10 आज्ञा पाळण्यासाठी तुम्हाला बोलावित आहे. माझ्या प्रिय मित्रांनो, जुन्या करारामध्ये अनेकदा आपण हे संदेष्टे पाहिलेले आहेत, पण जेव्हा परमेश्वर हा यिर्मया संदेष्ट्याकडे येतो तेव्हा यिर्मया संदेष्टा घाबरतो आणि तो सांगतो, मी बाळ आहे, मला बोलता येत नाही, मी कसं जाणार? परंतु परमेश्वर त्याला सांगतो, चुप, तसं बोलायचं नाही, मी स्वतः तुला धाडस देईन, मी माझे शब्द तुझ्या तोंडात टाकेन, पण तू बाळ आहे असं म्हणू नकोस, कारण आज मी तुला राष्ट्रांचा संदेष्टा, तुला जायचं आहे, तुला सगळ्या ठिकाणी सुवार्ता द्यायची आहे. आणि म्हणून परमेश्वर त्याच्या तोंडात शब्द टाकतो आणि तो जातो.
प्रिय मित्रांनो, आजच्या शुभवर्तमानात देखील प्रभू येशू ख्रिस्त 72 शिष्यांना नेमतो आणि पाठवतो आणि जिथे जिथे तो स्वतः जाणार आहे त्या ठिकाणी त्यांना पाठवून त्यांची तयारी करण्यासाठी जणू काही तो त्यांना नेमतो. अशा परिस्थितीमध्ये माझ्या प्रिय मित्रांनो, हे 72 लोक धाडसाने जातात आणि प्रभूने सांगितल्याप्रमाणे ती तयारी जाऊन करतात आणि लोक त्याची सुवार्ता ऐकतात. परंतु प्रभू येशू ख्रिस्ताने त्यांना आणखी इशारा दिलेला असतो की तुम्ही जाल तेव्हा तुम्ही सर्व गोष्टीचा त्याग करून गेलं पाहिजे, म्हणजे पायात चपला देखील न घालता आत्मत्यागी वृत्तीने तुम्ही जाऊन सुवार्ता दिली तर त्या लोकांना ती पटेल आणि ते त्याचा स्वीकार करतील. जिथे तुम्ही जा त्या घरात जा आणि ते जे देतील ते खा, परंतु तुम्ही त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारची जबरदस्ती करून सुवार्ता सांगू शकत नाही. हो माझ्या प्रिय मित्रांनो, हे 72 जण जातात आणि त्यांना कमालीचा अनुभव येतो की परमेश्वर आपल्या बरोबर आहे, म्हणून आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास झालेला नाही. हो माझ्या प्रिय मित्रांनो, दुसऱ्या बाजूने आजच्या शुभवर्तमानाद्वारे आपण फ्रान्सिस झेवियर यांचं चरित्र देखील दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. Thank you.